जगन्नाथपुरी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आणि पाहू शकता मागे आपली सर्व मंडळी येत आहे. बघूया आता तिकडे गेल्यावर समजेल कसं काय आहे ते मंदिर.
तर मंडळी पाहू शकता आपण पोहोचलेलो आहे जगन्नाथपुरी मंदिराजवळ आणि अतिशय सुंदर असं व्ह्यू तुम्ही पाहू शकताय मंदिराचं. एकदम सुंदर अशी कलाकृती पाहू शकताय, मस्तपैकी बनवलेलं आहे मंदिर, एकदम कलरफुल. तो एक्स मधून बघा. आणि आपली मंडळी येत आहे मागे. मला वाटतं लाईन भरपूर आहे असं वाटतंय. तर मंडळी पाहू शकता भरपूर भावी भक्त येत असतात या ठिकाणी. जगन्नाथपुरी टेम्पल आहे आणि आपण या साईडला आपली चप्पल वगैरे काढून ठेवलेली आहे, चप्पल मोबाईल. तर मंडळी पाहू शकता आपल्या मागे जगन्नाथपुरी मंदिर आहे. इकडे आतमध्ये आपल्याला मोबाईल वगैरे काय अलाउड नाही, त्याच्यामुळे मग मी गेलो नाही, बाहेरच शूट करण्यासाठी थांबलेलो आहे. तर मंडळी आता चाललेली आहे आपली दर्शनासाठी. आपल्याला एक मधला माणूस भेटलेला आहे, तो बोलते तुम्हाला शॉर्टकटमध्ये पाठवणार, तिथून एक दीड तासामध्ये होणार तुमचं दर्शन. आणि असं जर लाईनमध्ये लागलं तर बोलते तीन चार तासाच्या वरती जाईल टाईम. आता बघूया कुठून नेतोय तो. आणि मंदिराच्या आतमध्ये मोबाईल वगैरे काहीच नाही अलाउड, त्याच्यामुळे आता बघूया. सर्वांनी जमा केलेले आहेत आपले मोबाईल वगैरे. मंदिर पाहू शकता, अतिशय सुंदर असं मंदिर काय. सर्वजण दर्शनाला चाललेले आहेत, तर सर्वजण जाणार इकडनं दर्शनाला.
आणि आजी दमलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता चालून चालून आम्ही दोन किलोमीटर चालून आलोय. बसवाल्याने बसवलं आम्हाला. पाच मिनिटावर मंदिर आहे बोलून ना आम्हाला सोडून गेला. पाहू शकताय मंदिराच्या मागचा व्ह्यू आणि भरपूर लोक आलेले आहेत दर्शनासाठी, भरपूर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकताय. ओडिशामधलं सर्वात फेमस मंदिर जगन्नाथपुरी.
जगन्नाथ होता है, समझे? अंदर में जाएंगे, माला वाला कुछ नहीं लेने का, समझ गया? जो स्लिप जगन्नाथ का प्रसाद मुख्य होता है, जो प्रसाद नाम गोत्र से पर्ची बनाएंगे, प्रसाद मिलेगा, समझ गया? बोल जगन्नाथ भगवान की जय, बोल सुभद्रा माता की जय, बोल बलराम भैया की
जय. आता सगळे एकत्र राहा आजीबा, एकत्र राहा सगळे. आता आता चाललेलं आहे इकडनं, आता आतमध्ये कुठे घुसवणार आपल्याला. आता मंडळी जाणार आपल्या आतमध्ये जगन्नाथपुरीचं दर्शन घेण्यासाठी. तर मंडळी, हे जे तुम्ही मंदिर पाहताय जगन्नाथपुरी मंदिर आहे. अतिशय सुंदर तुम्ही पाहू शकताय कलाकृती खूप. तर मंडळी पाहू शकता आपली सर्व रांगेमध्ये शिरलेली आहे. इकडनं भरपूर मोठी रांग आहे. आणि आता मंडळी आपली चाललेली आहे, लाईन चालू झालेली आहे.
चाललेले आहे आता सर्व मंदिराच्या आतमध्ये, पाहू शकताय आपली सर्व मंडळी चाललेली आहे. भरपूर गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. भावी भक्तगण भरपूर आलेले आहेत. इकडनं एंट्री आहे.
क्योंकि कभी कभी भीड़ का मौका लेकर कुछ असामाजिक व्यक्ति पकड़मार करते हैं। भरना होगा। मंदिर की पवित्रता रक्षा के लिए भगवान जी के अशेष कृपा लाभ होगा। जय जगन्नाथ.
पाहिलं कोणार्क मंदिरचा अप्रतिम व्ह्यू. अतिशय सुंदर असं कोरीव काम तुम्ही पाहू शकताय. हे बघा, खतरनाक ना. चला आता आम्ही आमचं बघून झालेलं, आता आम्ही चाललो बाहेर. मंडळी पाहू शकता बाहेरून व्ह्यू कोणार्क मंदिराचं. आता आम्ही चाललो बाहेरच्या दिशेने. आता बघूया काय खायला प्यायला भेटतंय ते, मस्त खातो ना पितो आणि जातोय रूमवर. तर मंडळीकडे जेवणाची सोय चालू आहे. भरपूर आम्हाला जेवण लागते, आम्हीच बनवतो आम्हीच खातो, मजा येते एकदम मस्तपैकी. चपात्या काढायला लावले तिकडे पाहू शकता, पुऱ्या, भाजी, खीर. तर मंडळी आजचा मेनू खीर, पुरी, चपाती, वालाची भाजी आणि चटणी आणि भात पण आहे. बघूया हे संपलं तर जर पोटात जागा असली तर घेणार आपण अजून काहीतरी.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता।